जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनाला 375 वर्षे पूर्ण झाली असली तरीही त्यांचा बीजोत्सव म्हणजेच वैकुंठ गमन सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. त्याच्या अनुषंगाने संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे गेल्या कित्येक वर्षापासून तुकाराम महाराजांचा बीजोत्सव मोठ्या धार्मिक पद्धतीने व उत्साहात साजरा केला जातो. त्यानिमित्ताने 20 मार्च ते 27 मार्च पर्यंत सोनाळा येथे श्रीरामकथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. दररोज सकाळी 9 ते 12 व दुपारी 3 ते 5 यावेळेत हरिभक्त पारायण श्रीकृष्ण महाराज काळे रुधानेकर यांच्या अमृततुल्य वाणीतून समस्त गावकरी यांनी श्रीरामकथा श्रवण केली. सातही दिवस काकडा हरिपाठ व रात्री 8 ते 10 या वेळेस हरिकीर्तन असा दररोजचा नित्यक्रम ठेवण्यात आला होता. मृदुंगाचार्य प्रतीक महाराज, लखन महाराज भटकर सह सर्व वारकरी यांची कार्यक्रमाला उपस्थिती लाभली होती. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.